मिरजेतील पाच वर्षाच्या बालिकेवर लैंगिक अत्याचार करणाऱ्या सदुसष्ट वर्षाच्या वृद्धाला गांधी चौक पोलिसांनी अटक केली आहे. या घटनेमुळे शहरात खळबळ माजली. पोलिसांनी आरोपी विजय अँथोनी कांबळे वय सदुसष्ट याला अटक करून अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा तपास पूर्ण केला आणि सहा दिवसात म्हणजेच नऊ तारखेला आरोपी विरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं आहे. दोन तारखेला पाच वर्षाची अल्पवयीन बालिका घरापासून थोड्याशा अंतरावर असलेल्या किराणा मालाच्या दुकानात खाऊ आणण्यासाठी एकटीच गेली होती. तेव्हा विजय अँथोनी कांबळे यांनी तिला गल्लीतील रोडकडेला बोलावून गोड खाऊ देण्याचा बहाण्याने मिठी मारून तिचं लैंगिक शोषण केलं. चार तारखेला याबाबत पोलिसांत तक्रार दाखल करण्यात आली. बालिकेवर लैंगिक अत्याचाराच्या घटनेबाबत महात्मा गांधी चौक पोलीस ठाण्यात बाल लैंगिक अत्याचारापासून संरक्षण कायद्याखाली गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या गुन्ह्याचं गांभीर्य लक्षात घेऊन गांधी चौक पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर आणि त्यांचे पोलीस पथक यांनी आरोपी विजय अँथोनी कांबळे याला अटक करून न्यायालयीन कोठडीत पाठवलं. गुन्ह्याचे तपास अधिकारी पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र कलगुटकर यांनी अतिशय गंभीर व संवेदनशील गुन्ह्याचा शीघ्रगतीने तपास करून आरोपीविरुद्ध सबळ पुरावे जमा केले. त्यांनी अठ्ठेचाळीस तासात गुन्ह्याचा तपास संपूर्ण तपास पूर्ण केला. आरोपीवर गुन्हा सिद्ध झाल्यामुळे केवळ सहा दिवसात म्हणजे नऊ तारखेला आरोपीविरुद्ध न्यायालयात दोषारोपपत्र दाखल केलं. आरोपीवर शीघ्रगतीनं न्यायालयीन कारवाई होण्यासाठी प्रयत्न केले जातील. मराठी एस न्यूजसाठी मिरजहून इम्रान मुल्ला.